राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे हे राजीनामा केव्हा देणार? मुख्यमंत्री devendrafadanvis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे धनंजय मुंडे यांना केव्हा भाग पाडणार आहेत मंत्रिमंडळातून बाहेर पडण्यासाठी? तसं काय होताना दिसत नाही. आज मुख्यमंत्री devendrafadanvis यांची धनंजय मुंडे यांनी भेट घेतलेली आहे आणि नमस्कार चमत्कार झाला एवढ्या पुरती ती भेट मर्यादित होती असं धनंजय मुंडे यांनी सांगितलेलं आहे. वाल्मिकी कराड माझ्या जवळचे आहेत, तसेच ते सुरेश धस यांच्या देखील जवळचे आहेत, जितेंद्र आव्हाड यांच्या देखील जवळचे आहेत आणि ज्यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूर हत्या केलेली आहे त्यांना फाशी दिलं गेलं पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे धनंजय मुंडे यांनी. खरं तर पूर्ण maharashtra हे सगळं बघतोय, हे निर्डावलेलं जे राजकारण आहे आणि विशेषतः गृहमंत्री म्हणून जे कारभार बघत आहेत ते स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यांनी मकोका लावायचं घोषित केलेलं आहे. फास्ट ट्रॅकवर तपास दिला जाणार आहे, CID ने तपास सुरू केलेला आहे. हे सगळं केलेलं असताना धनंजय मुंडे यांना जे टार्गेट केलं जात आहे, आता ते टार्गेट का केलं जात आहे विरोधकांकडून? नुसतं विरोधक नाही तर भारतीय जनता पार्टीच्या आमदारांकडून त्यांना टार्गेट केलं जात आहे, तरी देखील त्यांना राजकीय अभय का दिलं जात आहे हा प्रश्न आहे. वाल्मिकी कराड आणि संतोष देशमुख यांच्या आर्थिक देवाणघेवाणीतून ही हत्या झालेली असावी असं धनंजय मुंडे यांनी ध्वनित केलं होतं. हे फार महत्वाचं आहे. वाल्मिकी कराड हे फरार आहेत. ते बघा, धनंजय मुंडे विधानसभेमध्ये गायब झाले होते या चर्चेच्या वेळेला, त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये पुन्हा ते गायब झाले होते. आज ते प्रगटले आणि devendrafadanvis यांचा त्यांनी आशीर्वाद घेतला. या दरम्यानच्या काळामध्ये ज्या वेळेला बिहाइंड the curtain Dhananjay Munde नेमकं काय करत होते यासंबंधी आपण अतिशय थोडक्यात चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. राजकारण समोर दिसतं तसं नसतं, पडद्याआड भरपूर काही चालू असतं, सगळा काळा अंधार चालू असतं. त्या अंधारातली कृष्ण कृत्य ही समोर येतातच असं नाही. आणि आता सुरेश धस म्हटल्याप्रमाणे आता सगळे 100 अपराध भरलेले आहेत, त्याच्यामुळे आता कृष्णाला जन्म घ्यावा लागणार आहे. मग तो कृष्ण आता गर्दीच्या रूपाने येणार आहे. 28 तारखेला बीडमध्ये जो भव्य निषेध मोर्चा निघणार आहे, अंजली दमानिया ठिय्या आंदोलन करणार आहेत, त्या गर्दीच्या रूपाने कृष्ण आता येणार आहे. आणि हा कृष्ण आता कोणकोणत्या राजकारण्यांचा वध करतोय हेच आता बघायचं आहे.
आपल्या विरुद्ध मीडिया ट्रायल जाणीवपूर्वक केली जाते असं धनंजय मुंडे यांना वाटतंय. मग धनंजय मुंडे, तुमचा वाल्मिकी कराड यांच्या सोबतचा जो काही स्नेह आहे, जे दृढ संबंध आहेत, हे अनेक चित्रफितींमधून दिसलेलं आहे आणि तुम्ही स्वतः ते कबूल केलेलं आहे. मग असं असताना ही व्यक्ती फरार आहे आणि पोलिसांना ती हवी आहे, मुख्यमंत्री devendrafadnavis यांना ती हवी आहे. मग ती शोधण्यासाठी तुम्ही काय सहकार्य करत आहात? का त्या व्यक्तीला लपवण्यासाठी सहकार्य करत आहात? त्याला कुठं आश्रय द्यायचा आहे, कुठं पळायला भाग पाडायचं आहे, कुठं मदत करायची आहे, हे सगळं तुम्ही का करताय असा प्रश्न परळीतले लोक विचारतात. म्हणजे कैलास फड जे हवेत गोळीबार करताना व्हिडिओ आलेला आहे, त्यांचा मुलगा जो अगदी काय तो इंस्टाग्रामवर असतो, रील मास्टर आहे तो, हे उघडपणे हे जे काही समोर आलेलं आहे. 1200च्या वर रिव्हॉल्वर परळी तालुक्यामध्ये आहे. आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांना असं जरी किती वाटलं की आता हे काय 2-4 दिवसात दिले गेलेले नाहीत, हे अनेक वर्षांपूर्वी दिले गेलेले, त्याचा तपास घेतला पाहिजे, मग तो तपास घ्यायला पाहिजे. मग आता धनंजय मुंडे जर म्हणत आहेत की वाल्मिकी कराड जवळचे आहेत आणि मग ती हत्या जी झालेली आहे, अगदी पहिलं जे स्टेटमेंट धनंजय मुंडे यांचं काय होतं, बीड जिल्ह्याला बदनाम करू नका, अपहरण, खून, मारामाऱ्या हे इतर जिल्ह्यात सुद्धा होतं असं ते म्हटले होते. आणि ते म्हणत असताना त्यांनी जाणीवपूर्वक एक सांगितलं होतं, आवादा कंपनी, तिथं खंडणी, तिथली गेटवरची मारामारी आणि तो प्रसारित झालेला हॉटेलमधला एक व्हिडिओ, हे सगळे संदर्भ देत धनंजय मुंडे असं म्हटले होते की आर्थिक देवाणघेवाणीतून हे झालेलं आहे. मग हे सुरेश धस म्हणतात त्याप्रमाणे आका कोण आहे, याच्यातला मास्टर माइंड कोण आहे, जाहीर झालेलं आहे वाल्मिकी कराड आहे. मग आता सुरेश धस एवढ्या पुरतं थांबत नाहीयेत, आकाचा आका कोण आहे हे देखील ते सांगत आहेत. पीक विमा घोटाळा परळी पॅटर्न पासून तर जे 36 32 36 जे खून आहेत, जे मुर्दे पाडण्यात आलेले आहेत, त्याचा म्होरक्या कोण आहे? म्हणजे सुरेश धस यांनी काही नावं घेतली ते म्हणजे आता दम लागणार आहे ते सगळे नावं घेत असताना. कोणत्या कुणी केलेलं आहे ती हत्या, यांना अभय कुणी दिलेलं आहे? मग जर पिस्तूल जर 1000-1200 एका 2-3 दिवसात वाटले गेले नाहीयेत, मग तसे खून देखील कधी झालेले आहेत? हे काही मागच्या महिन्यात वगैरे झालेले नाहीत, अनेक वर्षांपासून हे सगळं खून सत्र परळीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे. मग याची सुतराम कल्पना धनंजय मुंडे यांना नव्हती का?
सुरेश धस यांनी भरपूर म्हणजे तोप डागलेली आहे की तुम्हाला कळत नव्हतं काय आणि मग तुम्ही कशासाठी वाचवताय, धनुभाऊ धनुभाऊ असं मी तुम्हाला म्हणतोय, असं सुरेश धस म्हणतात. आणि मग बीड जिल्ह्याची बदनामी, मग आता मुख्यमंत्री devendrafadanvis हे देखील म्हणलेले की बदनामी झाली नाही पाहिजे, पण बदनाम कुणी केलेलं आहे? वारकरी पंथाचा जिल्हा म्हणून भगवानगड, गोपीनाथगड, अनेक गड तिथं आहेत. वर्षानुवर्षाची वारकरी पंथाची परंपरा तिथं आहे. अशा जिल्ह्यामध्ये हे जे काही चाललेलं आहे, बरं हे आत्ता चाललेलं नाही, अनेक वर्षांपासून चालू आहे. मग त्याला सगळ्याच राजकीय पक्षांचा वरद असता आहे. जसं अंजली दमानिया यांनी काही आमदारांची नावं घेतलेले आहेत, त्यांनी आवाहन केलेलं आहे लोकांना, कुणी देवस्थानाच्या जमिनी लाटलेल्या आहेत, काय प्रकार केलेले आहेत, त्यांनी आमदारांचे नावच थेट टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. ते जर तुम्ही कळवा, अमुक अमुक नंबरवर तुम्ही कळवा, तुमचं नाव गुपित ठेवलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे माहिती अधिकाराचा अतिशय चांगला वापर अंजली दमानिया करतात, कुणाचीही भीडभाड न बाळगता, हे जास्त महत्व. ज्यावेळेला सुनील केंद्रेकर यांसारखा एक महत्वाचा प्रशासकीय अधिकारी जिल्हाधिकारी म्हणून काम करत होता बीडमध्ये, त्यावेळेला त्यांची बदली करण्यात आली. त्याच्या विरुद्ध ठिय्या आंदोलन अंजली दमानिया यांनी केलं, नागरिक त्यांच्या सोबत आले आणि ती बदली रद्द करावी लागली. हे जे सुनील केंद्रेकर आहेत यांनी मराठवाड्यातल्या लाखो शेतकरी कुटुंबाचं मानसिक स्वास्थ्य कसं हरपलेलं आहे याची पूर्ण आकडेवारी दिलेली. म्हणजे हे निराशेच्या गर्तेत आहेत, हे केव्हाही आत्महत्या करू शकतात, त्यांना दिलासा दिला पाहिजे, तातडीने त्यांना मदत दिली पाहिजे, त्यांचं सामूहिक समुपदेशन केलं पाहिजे असं त्यांनी शिफारस केली होती. तो अहवाल तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केराच्या टोपलीत टाकला. त्या बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत मागच्या वर्षी, हे स्वतः विधानसभेमध्ये यांनीच सांगितलेलं आहे. म्हणजे एवढं काम यांनी केलेलं आहे. पीक विमा घोटाळा हे सगळं सुरेश धस बोलतात आहे. हे सगळे बाकीचे आरोप तरी लक्षात घ्यावेत. म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये थेट धनंजय मुंडे यांचा हात आहे असं कुणीही म्हणत नाहीये, पण बाकीचे जे आरोप केले जातात आहे त्या आरोपाची तरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी दखल घेतली पाहिजे की नाही हा प्रश्न विचारला जातो. एरवी 500 रुपयाची लाच घेतली म्हणून त्या कर्मचाऱ्याला नोकरीहून काढून टाकले जातं, त्याला निलंबित केलं जातं आणि इतकं इतकं कोट्यावधींचा घोटाळा होतोय. म्हणजे 15 कोटीचे वाहनं धनंजय मुंडे यांच्याकडे आहेत असं त्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या संपत्ती विवरणामध्ये म्हटलेलं आहे. मग त्यांचे हे मारेकऱ्यांपैकी जे ज्यांच्या ज्या संपत्ती काढल्या, पत्र्याच्या घरात राहतात आणि स्कॉर्पिओ गाड्या उडवतात, या स्कॉर्पिओ गाड्या आल्या कुठून यांच्याकडे? रेबनचे गॉगल आले कुठून यांच्याकडे?
म्हणजे फाया अंगावर फाया, अत्तराचा फाया वगैरे उडून हे हिरोगिरी करत फिरतात. कुणाच्या आशीर्वादाने फिरतात हे तर लोकांना दिवसा ढवळ्यात दिसतंय ना सगळं. मग याचा विचार कोणी करायचा? मग जे गुरु आहेत, म्हणजे काय की अजितदादा पवार हे माझे खरे गुरु आहेत. म्हणजे गुरुपौर्णिमाला धनंजय मुंडे शिर्डी दरबारी जातात, तिथं पत्रकारांना ते सांगतात, काय सांगतात की गोपीनाथ मुंडे हे माझे राजकीय गुरु होतेच, परंतु माझ्या कठीण प्रसंगामध्ये अजितदादा पवार यांनी मला खास सांभाळलेलं आहे आणि म्हणून ते माझे गुरु आहेत, ते माझे खरे गुरु आहेत. आता हे खरे गुरुच तुम्हाला राजकीय संरक्षण देत आहेत. तुमच्या पक्षाचा तालुक्याचा अध्यक्ष विष्णू चाटे हा सगळं त्यातला आरोपी आहे, हे सगळं करतोय. तुमचे ते गुरु आहेत, त्यांनी तुम्हाला सांभाळलेलं आहे. आणि मग 22 जुलै हा वाढदिवस devendrafadanvis आणि अजित पवार यांचा, आता हा योगायोग आहे. मग ह्या दोन एकाच दिवशी जन्मलेल्या या दोन्ही राजकीय भावंडांची ज्या वेळेला शपथविधी झाला सकाळी, त्यावेळेला जे आमदार तिथे उपस्थित होते त्या आमदारांच्या गाड्या कुणाच्या बंगल्यासमोर होत्या? धनंजय मुंडे यांच्या बंगल्यासमोर होत्या. आणि धनंजय मुंडे यांनी पुन्हा इकडे आलटी पलटी करत ते सगळं बदललं. मग ते सरकार आलं होतं 80 तासाचं. मग शरद पवारांची त्यांनी गद्दारी केली होती राजकीय दृष्ट्या. मग आता शरद पवार यांचा वाढदिवस 12 डिसेंबर, गोपीनाथ मुंडे यांचा वाढदिवस 12 डिसेंबर, म्हणजे ह्या दोन्ही दिग्गज गुरूंना फसवलेलं कुणी? धनंजय मुंडे यांनी फसवलं. आता ते अजितदादा पवार या आपल्या खऱ्या गुरुला अडचणीत आणत आहे. आता अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते, म्हणजे तुम्ही सुद्धा राजीनामा दिला पाहिजे असं विरोधक म्हणत आहेत. का म्हणत आहेत? निवडणूक आयोगाला हे दिसलं नाही का परळी विधानसभा मतदारसंघामध्ये 118 मतदान केंद्रावर मतदान होऊ दिलं गेलं नाही, लोकांना घराच्या बाहेर पडू दिलं गेलेलं नाही. आणि मग 1,42,000 मतांनी निवडून आले म्हणून कॉलर टाईट करत वाल्मिकी कराड हे पत्रकार परिषदेला सामोरे गेले होते. हे सगळं झालेलं आहे, लोकांनी पाहिलेलं आहे. म्हणजे हा राजकीय गुंडांचा हैदोस पाहिलेला आहे. मग devendrafadanvis म्हणतात त्याप्रमाणे दाक्षिणात्य राजकारणाप्रमाणे इकडं रक्तलांछित राजकारण नाहीये. मग आता बीडमध्ये काय घडतंय, ते बीडमध्ये काय घडलेलं आहे आणि त्याच्या विरुद्ध आता सर्व पक्षाचे लोक एकत्र येत आहेत. हे आता भाग्य आहे बीडच्या जनतेचं, ते सगळे येत आहेत. मग त्याला वंजारी आहे का, मराठा आहे का, दलित आहे का, मुस्लिम आहे का, धनगर आहे का, अशी जोड द्यायला का भाग पाडताय? नरेंद्र पाटील बोलतात आहे, मनोज जरांगे पाटील बोलतात आहे, मराठा क्रांती मोर्चा तुमचा राजीनामा मागतोय, तुम्हाला भेटून राजीनामा मागतोय.
त्या धनंजय मुंडेंचा, तरी तुम्ही त्याची दखल घेत नाहीये. आता काय मतदान झालेलं आहे, निवडून आलेलं आहे, आता त्याच्यामुळे कोणत्या समाजाला खुश केलं पाहिजे त्या नेत्यांना अशी काही गरज राहिलेली नाही. आता फक्त राजकारण करायचंय, सत्ता भोगायची आहे, त्याच्यामुळे कसलीही काळजी आता करायची नाही, निर्डावलेपणाने राहायचं आहे. मग शपथ घेतली, म्हणजे शपथ द्यायची की नाही धनंजय मुंडेंना याच्यापासून प्रश्न होता. त्याच्यानंतर मग खातं कोणतं द्यायचं, कृषी मंत्री करायचं का काय करायचं, मग ठीक आहे चला अन्न व नागरी पुरवठा मंत्री करू, ग्राहक संरक्षण मंत्री, ते केलं. आता ते 100 दिवसांचा ऍक्शन प्लॅन घेऊन म्हणे सह्याद्री विश्रामगृहावर मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मग मुख्यमंत्री तिथं होते, कारण तो ऍक्शन प्लॅन करत असताना सगळ्या अधिकाऱ्यांची चर्चा मी करत होतो. मग तुम्हाला चर्चा करण्यासाठी ते गेस्ट हाऊसला जायची काय गरज होती? अधिकाऱ्यांना तुमच्या कार्यालयात तुम्ही बसू शकत होता, सातपुडा बंगल्यावर बोलू शकत होता, नाहीतर एव्हरी अँटी चेंबरमध्ये काय धंदे चालतात, अधिकाऱ्यांना काय ब्रीफ केलं जातं, कशा प्रकारे फायली हलतात. म्हणजे सत्ता कुणाचीही येवो, काँग्रेसची येवो, शिवसेनेची येवो, भाजपची येवो किंवा सगळ्यांची साठगाठ मिळून असो, तेच दलाल असतात, तेच गुत्तेदार असतात, तेच कुठेही बदलत नाही. म्हणजे साध्या शिपायाला माहिती असतं की हा साहेबांचा खास माणूस आहे, म्हणजे याच्या हातामध्ये काय आहे, गळ्यामध्ये काय आहे, डोळ्यावर काय आहे, त्याचा पाया कसा आहे, त्याच्यामध्ये त्याच्या हातात बुके किती रुपयांचा आहे, त्याच्यामध्ये ब्रीफकेस जी आहे ती किती रुपयांची आहे, हे सगळं ते साध्या शिपायाला माहिती असतं. तो डायरेक्ट साहेबांकडे मोठ्या केबिनमध्ये गर्दी असते जनतेची, तर ते अँटी चेंबर उघडून देतो शिपाई आणि तिथं जाऊन बसतो. हे सगळे धंदे लोकांना माहित नाहीत का? लोकांना माहिती आहे. मग हे सगळं करत असताना लोक पचवतात, सहन करतात. मग इतका मोठा गंभीर गुन्हा घडलेला आहे बीड जिल्ह्यामध्ये, उघडकीला आलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी जबाबदारीने विधानसभेच्या सभागृहामध्ये सांगितलेलं आहे, मकोका लावू, खंडणीचा गुन्हा कधी दाखल झालेला आहे. आणि सुरुवातीला मी जे म्हटलेलं आहे की हे गायब असताना पडद्याआड काय केलं जात आहे, पुरावे नष्ट केले जात आहेत का? CDR call details record का मिळत नाही असा प्रश्न सगळं लहान शेंबडं पोरग त्या परळीमधलं विचारायला लागलेला आहे. एरवी तर अनेक रेकॉर्डिंग व्हायरल होतात, मग हे का होत नाही, ते का सापडत नाही? म्हणजे आता काही क्लाउड नष्ट केलंय काय असा प्रश्न पडतोय सॅटेलाइटवर. म्हणजे जे पाळमुळं अगदी ते सुरेश धस म्हटले की स्कॉटलँड यार्ड प्रमाणे पोलिसांचं कौतुक केलं जातं, ते पोलीस लवकर शोधतील. आता त्या सुरेश धस यांना मुख्यमंत्र्यांच्या विरुद्ध काही बोलता येणार नाही, कारण ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. बरं, आता मुख्यमंत्र्यांनी सुरेश धस यांना जर आशीर्वाद दिला असेल की तुम्ही हा प्रश्न धसास लावा, तर खूप चांगली गोष्ट आहे. मग त्याच्यामध्ये जसं फडणवीस काल म्हणाले, मला शह काटशहाचं राजकारण जमत, मग जे शहकाटशाचं राजकारण जर चांगल्या कामासाठी जर तुम्ही खरंच करत असाल, का नमिता मुंदडा भाजपच्या आहेत त्या बोललेल्या आहेत, इकडं तुमचे सुरेश धस बोलतात आहे, भलं कोणी भाजपचे नेते त्या स्वर्गीय संतोष देशमुख यांचा कुटुंबाचं स्वांतन करायला काही जात नाही. हे अनेक गोष्टी आणि याला अनेक पदर आहेत. म्हणजे हे सगळं लोकांना कळत नाही का, आता लोकांना कळायला लागलेलं आहे. आणि मग याची थोडी जरी चाड असेल, म्हणजे आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पोशाखावर, राजकीय पोशाखावर एकही आरोप नाही, स्वच्छ आहेत एकदम. म्हणजे विकासाच्या दिशा काय आहे, विकासाचा रोड मॅप त्यांनी गेल्या काही दिवसांमध्ये लोकांना सांगितलेला आहे. सिंचन काय, शिक्षण काय, शेती काय, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट काय, रोजगार निर्मिती काय, शेतीनिष्ठ काय, सगळं औद्योगिकरण काय, शाश्वत उद्योग काय, हे सगळं सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला म्हणजे 100 पैकी 100 मार्क दिले पाहिजे. परंतु हे जे काही धनंजय मुंडे यांच्या निमित्ताने जे काही हे जे आहे मॉडेल, हे सगळं तुमच्या याच्यावर पाणी फिरवणार आहे. कारण एरवी ना ना खाने ना खाऊंगा ना खाने दूंगा असं पंतप्रधान narendramodi म्हणतात. मग आता कसं आहे, राष्ट्रात नरेंद्र, maharashtra त देवेंद्र जर असेल, मग आता ते देवेंद्रचं ते काम आहे. आता पीक विमा घोटाळ्यासंबंधीचं जे पत्र आहे ते उपमुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना त्यावेळेला दिलं होतं, तेच बोलत आहेत सुरेश धस. ती फाईल आता वाढत चाललेली आहे. मग आता हे जे गुन्हेगारीकरण जे काही पसरलं जात आहे इकडं तिकडं, म्हणजे जसं पीक विमा घोटाळा प्रत्येक जिल्ह्यामध्ये जो झालेला आहे त्याप्रमाणे गुन्हेगारी जर फोफावत गेली, आता हे धमक्यांचं सत्र कधीही थांबणार नाही असं दिसतंय. कारण की वाल्मिकी कराड यांच्या समर्थनार्थ मोर्चा निघाला होता, त्या मोर्चातले जे मोर्चेकरी आहेत ते आमच्यासारखे पत्रकार असतील, वकील असतील, राजकीय लोक असतील, सामाजिक लोक असतील, यांना सोडतील असं काही नाहीये. मग त्याची खात्री मुख्यमंत्री devendrafadnavis यांना आता maharashtraला द्यायची आहे. काही जरी झालं तर त्याची सगळी जबाबदारी ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून devendrafadnavis यांच्यावर असणार आहे. मग आता जे आपले राजकीय मित्र आहेत खास अजित पवार, आता त्यांना अर्थमंत्री केलेलं आहे. मग आता हे सगळं आता कर वसुली, सक्तीची वसुली, सगळं कडक, अजितदादा यांचा रोखठोक स्वभाव, प्रशासनावर असलेली पकड, हे सगळं करताय. मग धनंजय मुंडे शपथविधी घेतात, सभागृहामध्ये चर्चा होत असते त्यावेळेला राहत नाही, 4 दिवसानंतर ते प्रसार माध्यमांसमोर येतात. त्या काळात त्यांनी काय केलेलं आहे? फक्त वाल्मिकी कराड यांच्याबरोबर अश्रू ढाळलेले आहेत का, की आता आपण आपलं काय, आता चोरी पकडली गेलेली आहे, आता कसं सोडवायचं बाबा तुला, हे माझ्या अंगावर तर एवढं बालंट आलेलं आहे, मी काय केलं पाहिजे, मंत्री होऊ की नको होऊ, हे सगळं झालेलं आहे. मग आत्ता देखील तेच झालेलं आहे.
मग हे सगळं लोकांना जे प्रश्न पडलेले आहेत की वाल्मिकी कराड कुठे आहेत, आवादा कंपनीची काही साठवलोट म्हणजे काही त्याच्यात जमवा जमवा चालू आहे का, त्या आवादा कंपनीने जर तक्रार मागे घेतली तर विषयच मिटून जातो. मग वाल्मिकी कराड यांना जामीन मिळणं तर काय सोपी गोष्ट झाली. ती खंडणी घेत गुन्हा दाखल झालेला आहे, फिर्याद केलेली आहे, ती 29/11 झालेला आहे, हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मग त्याच्यामध्ये सुटका तर केव्हाही होऊ शकते. मग हे सगळं जे आहे म्हणजे जमिनीचे घोटाळे आहेत, पीक विमा घोटाळा आहे, खंडण्यांचे प्रकरण आहेत, हे सगळे दिवसा ढवळ्यात हे सगळं चालू आहे. अगदी महिलांना देखील छळलेलं आहे, बलात्काराच्या अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, सगळं दाबादाबी झालेलं आहे, लोकांनी स्थलांतर केलेलं आहे, हे सगळं दिसतंय. आणि मग धनंजय मुंडे म्हणतात की माझ्या एकट्याच्या विरुद्ध मीडिया ट्रायल चालू आहे. तुमच्या एकट्याच्या विरुद्ध मीडिया ट्रायल करायला कोणीही प्रसार माध्यम रिकामं नाहीये, परंतु जे दाबलं जात आहे, जे गंभीर स्वरूपाचं आहे, ज्या पद्धतीने क्रूर हत्या केलेली आहे, म्हणजे अजून त्या गावकरी अजून स्वस्थ बसले, त्यांना झोपा लागत नाहीये, व्यथित आहेत ते सगळे गावकरी मस्साजोगचे. त्यामुळं तसाच महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस व्यथित आहे. मग धनंजय मुंडे हे राजीनामा देणार, त्यांना त्यांची हकालपट्टी करणार की काय करणार, असं devendrafadanvis आणि अजित पवार यांना विचारलं जात आहे. म्हणजे काही जणांनी म्हटलेले की तुम्हाला अजितदादा पवार हे तुम्हाला फार महागात पडेल. आता महागात पडेल वगैरे ते भाषा वेगळी आहे, शब्दशः अर्थ घ्यायचं काही कारण नाही त्याचं, परंतु हे झालेलं आहे, हे होत आहे. मग इतका महाविजय मिळून देखील तो शापित महाविजय का असं म्हणायचं आहे का? तुम्ही जो एवढं काही कर्तृत्व गाजवलेलं आहे, म्हणजे जन कल्याणाचा मंत्र, विकासाचा मंत्र घेऊन तुम्ही आलेला, एवढा मोठा विजय मिळालेला आहे, तो शापित होऊ नये एवढीच इच्छा आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.